रॉयल मिडिया न्यूज, बातम्या आणि बरच काही. पंढरपूर तालुक्यातील वाखरी येथे दिनांक चार आणि पाच जुलै दोन हजार पंचवीस रोजी आषाढी वारी निमित्तानं श्री गायकवाड ज्ञानेश्वर फाउंडेशन वतीनं मोफत आरोग्य तपासणी शिबिर आणि औषध वाटप संपन्न झालंय. याप्रसंगी फाउंडेशनचे विश्वस्त संग्राम गायकवाड, डॉक्टर सुजित गायकवाड तसेच doctor Dheeraj Sule, doctor M M Saheb, doctor Niranjan Alekar, doctor Ashish Lavate, doctor Akash Kale, doctor Harsha Virkar, doctor Sonali Shelke, doctor Omkar Gore, doctor Yuvraj Kale, doctor Harshvardhan Ghongade, doctor Sarthak Surve, doctor Preeti Ghadge, doctor Swaroop Yadav, doctor Shruti Thakare, Vikas Gaikwad, Akshay Kamble, Datta Bhosale, Vitthal Gaikwad, Mahesh Jadhav, Ganesh Bhosale, Omkar Gosavi, Ranjit Mane उपस्थित होते. मोफत आरोग्य शिबिराचा असंख्य वारकऱ्यांनी यावेळी लाभ घेतला. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.